रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतदेव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. ओम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमः. मी नंदू शामराव जाधव, वडाळीकर, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथील हे आदिवासी गाव म्हणून ओळखले जाते.
माऊली, या संप्रदायिकमध्ये कधीपासून तुम्ही सामील झाले आणि नर्मदा परिक्रमाची ही संकल्पना कशी काय रुजवली तुमची, हे भारत भ्रमाविषयी काय सांगणार आपण यावेळी?
मी सुरुवातीपासून एक हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शेलुदकर असो, हरिभक्त पारायण विष्णू महाराज असते, मोरे महाराज, तसेच प्रकाश महाराज मोहोळकर, प्रदीप महाराज हे कुल्लोडकर त्यांच्या या कथामधून आणि खरं म्हटलं तर मी पद्मावती या गावाहून महर्षी श्री वाल्मिकी ऋषी या ठिकाणी सप्ताचे नियोजन दरवर्षीप्रमाणे मी 3-4 वर्ष जात होतो. त्या संकल्पनेतून ते ऐकल्यानंतर माझ्या एक कल्पना सुचली की आमच्याही गावामध्ये सप्त्याचे नियोजन करावं आणि त्या परीनं 2-3 वर्ष पूर्ण झाले, सप्ताह पण नियोजन पूर्ण झाला. त्याच्यानंतर असं वाटलं की नर्मदा परिक्रमा ही संतांच्या वाचनेतून मला एक प्रेरणा मिळाली की नर्मदा परिक्रमा ही कशी असते त्या स्वरूपात.
नर्मदे हर! नर्मदे हर!
तर संकल्पना करून मी ते पाहण्याचा एक अभ्यास केला.
नर्मदे हर!
त्याच्यानंतर मला ओंकारेश्वरतून ती संकल्पना सुरू करायला लागली. ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे.
नर्मदे हर!
नर्मदा ही एक शिवशंकरची पुत्री म्हणून ओळखली जाते. जेव्हा शिवशंकर भगवान हे तपस्यासाठी लीन होते, त्या तपस्यातून घामातून ती नर्मदा उगम झाली. त्याच्यानंतर उगम झाल्यानंतर शिवशंकर भगवानची तपश्चर्या ठेवून त्यांनी नर्मदा मायाचं नाव नर्मदा असं ठेवले. त्यानंतर त्यांनी सुखसाठी नर्मदा म्हणजे एक आनंददायी नर्मदा मैया आहे. त्या नर्मदा काठी शिवलिंगाचे खूप काही मंदिरं आहेत. त्या नर्मदा मैयाचं पाणी जल हे तनतनमध्ये म्हणजे रोगराई ते आशीर्वाद देतात आणि ते नर्मदा मैयाचं पाणी एक शुद्ध आहे की गंगा मैया, सरस्वती या त्यापैकी नर्मदा मैयाचं एक शुद्धकरण आहे. त्या ठिकाणी अफाट काही अशी मी माहिती घेतली संतांच्या ह्याच्यातून मला ते एक संकल्पना सुचली की एक नर्मदा परिक्रमा करायला हवी. मग मी नर्मदा परिक्रमा ही कशी करायला हवी?
तुम्ही सुरुवात कुठून केली या नर्मदा परिक्रमाला आणि कसा कुठल्या देशाचा प्रवास केला, कुठल्या राज्याचा प्रवास केला?
ओंकारेश्वरतून पूजाविधी होऊन मी तिथून सुरुवात केली. खास म्हणलं तर मध्य प्रदेशमधून सुरुवात झाली. त्याच्यानंतर एक अरबी समुद्र म्हणून एक समुद्र आहे, तिथून परिभ्रमण करून गुजरात एक राज्य लागतं, गुजरातून मध्य प्रदेश आणि एक भाग एक महाराष्ट्राचा भाग नंदुरबार म्हणून एक भाग आहे. त्या ठिकाणाहून खरं म्हटलं तर तीर्थाची कोटी तीर्थ म्हणून ओळखलं जात आहे. त्या ठिकाणी मी दर्शन, अनुभव खूप काही अनुभव घेतले.
तुम्ही काही भागातून डोंगराळ दऱ्यातून आणि एक निसर्गरम्य स्थानातून प्रवास करतात, तो कोणता एरिया आला आहे?
एक डोंगरदऱ्यात म्हणजे एक हाड डोंगरडांगे आहे की त्या ठिकाणी जंगल एरिया आहे, शूलपाणी म्हणून. त्या ठिकाणी माझ्याकडून सुद्धा मी सुद्धा एकटं राहण्याचं बी माझ्याकडे असं सोबती वगैरे काही पण नव्हतं. 2-3 दिवस मी एकटा पण होतो. असे खूप प्रसंग घडले की हा किलोमीटर का म्हणजे 3600 किलोमीटरचा प्रवास आहे. रोजचे अनुभव वेगवेगळे होते. त्यांनी ज्या ठिकाणी मदत, गावकऱ्यांनी मदतसुद्धा खूप केली. आणि
काही ठिकाणी तुम्हाला या धरणाच्या नावेतून जावं लागलं, हा कोणत्या राज्यातून जावं लागलं तुम्हाला?
काही ठिकाणी नर्मदा म्हणजे एक पवित्र नदी असून त्या नर्मदा नदीला एक चक्कर म्हणजे एक परिक्रमा म्हणून एक भ्रमण असतं. एक परिक्रमा म्हणजे एक प्रदक्षिणा. त्या नदीमध्ये 999 नद्या जोडलेल्या आहेत. त्या काही नद्याचा प्रवाह जास्त मोठा असल्यामुळं मला नावाचा सुद्धा भाग घ्यावा लागला. आणि खरं म्हटलं तर दिंडी जशी पंढरपूरची दिंडी जात असते त्या ठिकाणी आपलं साहित्य त्या गाडीमध्ये ठेवलं जातं, पण इथं असं असतं की आपलं साहित्य आपण स्वतः घेऊन चालायचं. आणि खरं म्हटलं तर सुरुवातीला मी 25-30 किलोमीटर चालत होतो, नंतर 30, 40, 50 किलोमीटर मी किलोमीटर वाढलं. त्यानंतर गावकऱ्यांनी सेवा करत होते. दुपारी भोजनाची, संध्याकाळी राहण्याची व्यवस्था होती. खरं म्हटलं तर मी त्यांचं खूप अभिनंदन करतो की त्यांनी मला या प्रयत्न एक नंतर पूर्ण झाल्यानंतर गावकऱ्यांनी माझं स्वागत केलं. पद्मावतीला या ठिकाणी संतांनी पूजन केलं. भाऊ दाजी वगैरे ते सगळे होते, ताई होती. त्याच पद्धतीनं आम्ही मंदिरावर गेलो शिवशंकर भगवानाच्या त्या ठिकाणी एक स्वागत झालं.
सीताराम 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 सीताराम.
त्याच्यानंतर धावडे मंडळी, गावकरी मंडळी त्यांना खूप आनंदात स्वागत केलं. खरं म्हटलं तर मदत म्हणजे हरिभाऊ बोराडे पत्रकार, त्यांचा मला कॉल येत होता. शिवाजी सरगवळी, दिलीप भाऊ पेंटर, नंदुभाऊ मेवता असे अनेक या गावकऱ्यांनी मला एक मार्गदर्शन म्हणून कॉल पण करत होते.
सीताराम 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 सीताराम.
त्यांनी माझं एक स्वागत म्हणून आपल्या बसस्टँडच्या पासून तर एक मंदिर, विठ्ठल मंदिरापर्यंत त्यांनी माझं वाजगाजात स्वागत केलं.
सीताराम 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 सीताराम.
मला खूप हे वाटलं, आशीर्वाद त्यांचा मार्गदर्शन होतंच, पण असं वाटलं नाही की या माझं एवढं स्वागत करण. खूप त्यांचा मी आभारी आहे.
या ठिकाणाहून तुमच्या राहत्या गावी त्या ठिकाणी काही आयोजित कार्यक्रम झालेले आहेत, काय कार्यक्रम होते ते?
सीता.
आणि अजून आमच्या या गावामध्ये, वडाळी गावामध्ये त्यांचं पण भंडाऱ्याचं नियोजन झालं, पालखी सोहळा झाला. त्यांनी खूप आनंदात माझं स्वागत केलं आणि भंडाऱ्याचा प्रसाद वगैरे घेतला. आणि त्याच्यानंतर कीर्तनाचं सुद्धा हरिभक्त पारायण प्रदीप महाराज भोरकडे, प्रकाश महाराज मोहोळकर यांनी माझं एक ते स्वागत म्हणून एक आनंद उत्सव साजरी करायचा म्हणे आम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी नियोजन करून माझं एक खूप मोठ्या उत्साहाने त्यांनी स्वागत केलं. त्याला पण खूप अभिमान आहे की हे अशा छोट्या या माझ्यासाठी त्यांनी खूप उपकार घेतले. आणि
अखंड हरिनाम स्वागत.
कशाच्या माध्यमातून झालं?
राजूबाबा स्वतः त्यांची टीम घेऊन 7 ते 8 जण घेऊन घरी आले, स्वागत वगैरे केलं, आईवडिलाचे आशीर्वादसुद्धा घेतले आणि त्यांनी सांगितलं की हरिभक्त पारायण मुक्ताईनगरचे महाराज त्यांचे कथाकार होते, त्यांनी स्वतः बोलून घेतलं. त्या ठिकाणी माझं मोठं स्वागत पण झालं राजूबाबाच्याच. खरं म्हणलं तर राजूबाबा हे एक आमचे एक मोठे व्यापारी आहेत आणि त्याचं परमार्थीसाठी खूप आवड आहे, त्यांची मदतसुद्धा होते. त्यांनी मला बोलवून त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलं, त्यांचे मी खूप आभार आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.